अण्णा, आज MRS पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक झाली. ही बैठक नेमकी कशासाठी होती आणि या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं?
कंधार आणि लोहा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी MRS पक्षाच्या ही बैठक बोलावलेली होती. विशेषतः आगामी जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपालिका हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाची काय भूमिका असावी याच्या विचारविनिमयासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीमध्ये अनेक जुन्या आमच्या सगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या भागातल्या त्यांची त्यांची खुल्या खुल्या मनाने मतं मांडली. बहुतांशी बऱ्याच जवळपास महत्त्वाच्या सगळ्या नेत्यांचं म्हणणं आलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण महाविकास आघाडीसोबत गठबंधन करावं किंवा त्यांच्यासोबत काम करावं, त्यांच्यासोबत या निवडणुका लढवाव्या, आउटपुट येण्याच्या दृष्टीने तर चांगलं राहील. आणि विशेषतः राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, ज्या सरकारामध्ये महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ आहे, विकास थांबला आहे, शेतकरी अडचणीत आला आहे, सर्वसामान्य जनता ही जनतेचा या सरकारवर रोष आहे आणि हे सरकार दिशाहीन असून हे सर्व आघाड्यावर सरकार अगदी फेल झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर जनमानसामध्ये या सरकारच्या विरोधात जर भावना असेल तर निश्चितपणे या शेतकरी विरोधी किंवा महाराष्ट्र विरोधी आणि दिशाहीन सरकारचा पराभव करायचा असेल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर आपल्या MRS पक्षाने आपली जी काही शक्ती ताकद असेल ती महाविकास आघाडीसोबत राहून निवडणुकीत वापरावी असा बऱ्याच जणांचा सूर आला आणि जवळपास ते तसं ती भूमिका ठरलीसुद्धा. आणि ती भूमिका ठरल्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते दत्ता पवार आणि जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष दिलीप दादा या दोघांची समिती नेमली. जिल्ह्यातील किंवा इथल्या स्थानिक महाविकास आघाडीतील नेत्याशी त्यांनी चर्चा, भेट, संपर्क करून जे काही पुढची वाटचाल आहे ती त्यांच्या चर्चेनंतर ठरवावं असे अधिकार यांना बैठकीने दिले.
महाविकास आघाडी सोबत जाण्यासाठी तुम्ही वरिष्ठ महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत तशा पद्धतीचा प्रस्ताव दिलेला आहे का?
नाही, आमच्याच पातळीवर माझं कसं आहे की जेव्हा जेव्हा काही भूमिका घ्यायची असेल तेव्हा तेव्हा आम्ही घेत नाही. आमच्या संपूर्ण क्षेत्रातल्या आता परवा जसं आमची महाराष्ट्राची कार्यकारिणी संभाजीनगरला झाली, आम्ही आमच्या सगळ्या नेत्याचे, कार्यकर्त्याचे मत जाणून घेतल्यानंतरच आम्ही भूमिका ठरवत असतो आणि आमची एकदा भूमिका सगळ्या कार्यकर्त्याची मिळून ठरल्यानंतर मग पुढचे चर्चेची किंवा पुढची भूमिका असते. आता पहिल्यांदाच पहिल्यांदाच हे समोर आलं की बाबा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीसोबत राहून निवडणुका लढवाव्यात, असं हे पहिल्यांदाच बैठकीमध्ये सूर आलाय. आता त्याची पुढची प्रक्रिया चालू होईल.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किती जागा लढवणार आहात?
ना, असं आज काही सांगता येणार नाही. आता ही आज इथं ठरलंय, पण मध्ये संभाजीनगरला जे आमचं ठरलंय की 3 विभाग प्रमुख नेमलेत, त्यांनी तिन्ही विभागाचा 8 दिवसात आढावा तयार करायचा आणि मग स्थानिक जिल्हा अध्यक्ष तिथले, कारण आमची 15 जिल्ह्याच्या वरी आणखी आम्हाला संघटना MRSची बांधता आलेली नाही आणि आता काही बांधणीचाही काळ नाही, आता निवडणुकीचा काळ आला की, पण तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षांनी आणि विभागांनी तिथले जे कोणी आपले प्रमुख, विशेषतः निवडून येण्यासारखे जे कोणी प्रमुख आहेत त्यांचाच प्रस्ताव आघाडीसोबत चर्चेत घ्यावा असं ठरलंय.
लोहा आणि कंधार मतदारसंघ हा तुमचा जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. या ठिकाणी तुम्ही आमदार राहिलेले आहात. या मतदारसंघामधून स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती किंवा नगरपालिका असेल, तर या ठिकाणी कशा पद्धतीने निवडणुका तुम्ही लढवणार आहात, किती जागा लढवणार आहात?
मी म्हणालो की आजची फक्त आमची कार्यकर्ता पातळीवरची ही जी काही त्यांच्या मनातली भावना आहे, म्हणजे निर्णय करायला, निवडणुका तर आम्ही 80च्या दशकापासून लढवतो, निवडणुका लढवण्याचा भाग नाही, पण कार्यकर्त्याच्या मनात पहिल्यांदा हे तयार झालं की बाबा जर रिझल्ट यायचा असेल किंवा काय त्या निवडणुकांमध्ये अपयश यायचं नसेल तर आता आघाडी करणं आणि ही जी काही आता समोरची प्रस्थापित आहेत, विशेषतः महायुतीतले पक्ष आहेत, ते त्यांचं सगळं राजकारण लक्षात घेता एकत्रित लढलं तर त्याचा फायदा होईल असं आहे.
आजच्या बैठकीमध्ये तुमच्या सुनबाई आहेत, त्यांची उमेदवारी कलंब सर्कलमधून जाहीर केल्याची चर्चा आहे.
नाही नाही, ती उमेदवारी जाहीर करायचा कुठं प्रश्न आहे तो. सगळ्या कार्य जवळपास जे महत्त्वाचे गावातले आहेत, रायवाडीच्या काही 4-5 नेत्यांनी सांगितलं की बाबा गेल्या वेळी दिलीप दादा उभं राहायला पाहिजे होतं, तुमचं घरचं सर्कल होतं, तुम्ही गेल्या वेळी आमची अडचण केली, तुम्ही आमदार असताना या क्षेत्रात कामं झाली, दिलीप दादानं सुद्धा उपाध्यक्ष असताना काम केले, पण गेल्या वेळी दिलीप दादानं लढवायला पाहिजे होतं तीच, पण यावेळी काही करून आम्हाला दिलीप दादाचं आधी भाषण झालं, ते म्हणले की बाबा मी विधानसभा लढविलेला कार्यकर्ता आहे, आता उपाध्यक्ष राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी काही जिल्हा परिषदेला येत नाही, मी कधी आयुष्यात लढविली तर विधानसभाच लढवेल, असं ते बोलल्यानंतर मग त्या सगळ्यांनी सांगितलं की शिवदादाच्या मंडळींना तिथं द्या. आम्ही म्हणलो बा ठीक आहे, त्यांची तयारी असेल तर ते उभं राहतील, पण मागणी केली उमेदवारी जाहीर करायचं. आता 1 तारखेनंतर आमच्या या कार्यालयात मागणीचे अर्ज येतील, वाटाघाट्या त्यांच्या काय चर्चा असतील, कोणासोबत सन्मानपूर्वक होत असतील तर ते करतील, मग पुढची प्रक्रिया होईल.
राज्य सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी किंवा जनता आहे असं आपलं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्याला जी का भरीव मदत मिळायला हवी होती या आत्ताच्या कालपर्वाच्या ज्या अतिवृष्टीमध्ये जे पिकाचं नुकसान झालं, मग सरकार तर म्हणते की आम्ही हजारो कोटीचं म्हणजे पॅकेज दिलं, मग ते वेगवेगळ्या पातळीवरचं पॅकेज आहे की जिरायती शेती असेल वेगळं, विम्याच्या माध्यमातून वेगळं, जमीन खरडून गेली तर वेगळं. मग हे आकडे काही त्या आकड्यामध्ये काय तथ्य आहे का ते फसवे आकडे आहेत?
हे नेहमीची स्टाईल आहे त्यांची. मराठवाड्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली की मराठवाड्याला 500 कोटीचं पॅकेज म्हणतात, पण त्या पॅकेजमध्ये पार ग्रामविकासचा निधी, जलसिंचनाचा निधी, जलसंधारणाचा, सगळ्या विभागाला जे बजेटमध्ये मेन बजेटमध्ये टाकलेला निधी असतो त्याची बेरीज करून ते आकडा सांगतात. 31,000 कोटीचा आकडा म्हणजे इतका बनवा बनवीचा आहे, सरळ सरळ एक आहे. आता सगळ्याच्या खात्यात 8,000च्या वरी आले काय? नाही आले.
नाही.
शेजारच्या कर्नाटक राज्याने हेक्टरी 50,000 रुपये मदत केली. पंजाब राज्याने म्हणजे इतकं आवर्षण कमी असताना सुद्धा 50,000ची मदत केली. त्यांनी सरळ का नाही सांगितलं की बाबा आम्ही ते राज्य देऊ शकते, ते तर छोटे राज्य आहेत आणि आपलं तर संपन्न राज्य आहे, आम्ही तितकं देऊ, त्याच्यापेक्षा जास्त देऊ का म्हणले नाहीत? हे सगळे आकडे बनवा बनवीचे आहेत. फार त्याच्यात रोजगार हमीपासून पैसे घातलेत, विम्याचे सुद्धा. आता विम्याचा प्रीमियम, विम्याचे पैसे कुठं दुष्काळात घालतात काय? समजा आता विमा कंपनीला शेतकऱ्यानं प्रीमियम भरल्यानंतर तो एक हेड आहे कृषी विभागामध्ये की ते बाकीचे 90% पैसे सरकार, केंद्र सरकार हे भरत असते. आता तुम्ही ते जर त्याचे 15,000 कोटी लावले असतील, म्हणजे 15 ते दुष्काळ पडला तरी नाही पडला तरी ते विम्याचे पैसे तर सरकारला द्यावंच लागते, कारण ते ठरलेले कृषी विभागाचा हेड आहे तो. म्हणजे जगलरी केली त्यांनी, बनवाबनवी केली आणि फसवलं थोडक्यात, आणि वेळ मारून नेली. आणि मग त्यांना माहिती आहे की निवडणुका वगैरे लागल्या, इकडं तिकडं या द्या आरक्षण वगैरे लागलं की लोक खरडून गेलेल्यापेक्षा कोण उभं राहणार आहे म्हणून विचारतात, विसरून जातात.
नाही, पण त्यांचा जे जिरायती शेतीचा जो आकडा आहे, सुरुवातीला 8,500 रुपये हेक्टरी, त्याच्यानंतर त्यांनी त्या नवीन पॅकेजमध्ये काय केलं की 18,000चा.
अजिबात नाही, सगळ्यांना 8,500च आलंय. त्यांनी उलट 3 हेक्टरची मर्यादा 2 हेक्टरवर आणली. त्याच्यात काही ते म्हणतात आता आम्ही दुसरा हप्ता देऊ, पण ते काही खरं नाही.
त्यांनी ती वेळ मारून नेली. म्हणजे सर्व बाजूनी त्यांना टीका होऊ लागली, सर्व स्तरातून टीका होऊ लागली की बा सरकारने मदत करायला पाहिजे, सरकारने मदत करायला पाहिजे. म्हणून त्या टीका थांबवण्यासाठी म्हणून त्यांनी ते 31,000 कोटीचं गाठोडं घेऊन आले.
म्हणजे या निधीमध्ये वेगवेगळ्या हेडची एकत्रित रक्कम, म्हणजे MREGS असो, विमापासून असो,
सगळ्या विमापासून, पायाभूत सुविधाचे सुद्धा.
अच्छा.
आता पायाभूत.